त्यामध्ये साधारण 10 फूट हवा खेळती राहते ऊस तुटून जायपर्यंत. तर तुम्ही लहानपण आठवा की ज्या वेळेस तुम्ही लहान असताना कट रेलायचे आपले बापदादा, मग कट रेलल्यानंतर त्याला मोठं मोठं कोंबारा सुटायचं, मोठं मोठं वॉटर शॉट निघायचं आणि त्या वॉटर शॉटला गती एवढी असते ह्याच्या कितीतरी पटीने वॉटर शॉट वर जाते.
वाढते.
तर मग आपण काय संकल्पना केली की बाबा चला 2, 4, 5 महिन्याचा ऊस झाल्यानंतर त्यातनं रेलल्यानंतर परत थोडं वॉटर शॉट काढायचं, वॉटर शॉटच्या माध्यमातून काय 30, 40, 50, 60 हजार वॉटर शॉट काढायचं आणि ही संख्या लाखाच्या आसपास किंवा 1.25 लाखाच्या आसपास घेऊन जायचं. मग साहजिकच आता लाख आणि 1.25 लाख जर ऊस ठरलं आणि हा जर ऊस 30 आणि 40 फूट वाढेल आणि हे मनगटाने पेरा झाला तर त्याचं आता वजन किती दिसतं हे भविष्यातच दिसेल, त्याचं आज बोलून काय उचित नाही. तर चालले ज्या शेतकऱ्याला हा
म्हणजे नाना महत्वाचं मंडळी, महत्वाचं नानांनी काय सांगितलंय तर माणसाला जसं अन्न वस्त्र निवारा ही गरजा होत्या, तसेच पिकाचं सुद्धा हवा पाणी म्हणजे आवश्यक तेवढं पाणी, भरपूर हवा आणि सूर्यप्रकाश याच्यावरही पीक वाढतं.
ऊन वारा हवा पाणी
असा नानांनी त्याच्यावर संशोधन केलेलं आहे आणि त्याच्यामुळंच म्हणजे भरपूर जर इथं मध्ये अंतर ठेवलं दोन लाईनमध्ये तर भरपूर हवा खेळती राहते, भरपूर सूर्यप्रकाश मिळतोय. आणि नानांनी महत्वाचा मुद्दा इथं सांगितलाय की पाणी तुम्ही मापात द्या, जास्त पाणी दिलं तर ती खतं खाली जात आहेत, 10 फुटावर खाली तिथं पाणी जात आहे किंवा वाहून जातं खाली. आज आपण शेतकरी बघतोय की नदीतून जर पाईपलाईन असेल तर पाईपलाईन चालू केली तर संध्याकाळी ऊसातून पाणी पुन्हा नदीला माघारी जातं. म्हणजे आम्ही नाना नेहमी सांगतो शेतकऱ्यांना, कधी कधी शेतकरी आपण सांगतो शेतकरी सरकार काय बघत नाही, हे मान्य आहे सारखं शेतकऱ्यांच्या काही गोष्टी मान्य आहेत, पण काही गोष्टी अशा आहेत की आम्ही शेतकऱ्यांना नेहमी सांगतो की तुमची मोटार नदीवर चालू केल्यावर ऊस भिजायसाठी झाली पाहिजे का ऊसातनं भिजून पुन्हा पाणी नदीला गेलं पाहिजे?
खरंच आहे, खरंच आहे.
मग ऊसातलं खत पाणी जे काय आहे ते पुन्हा नदीला माघारी जातं, हा
नाही ना उपयोगाचं आहे. मग ती नुसतं नदीला जात नाही, जसं का पाणी मुरल असं ह्यातलं खत सगळं जमिनीत
Incoming voice call
खाली
leakage होऊन खाली
from Rohita
निघून जातं.
निघून जातं.
Sonate Greta.
तुम्ही लहानपण आठवा गुणवरे भाऊ की जर आपण लहानपणी वर्ण विहिरीत बघितलं तर सुई पडलेली दिसायची तळापर्यंतची, इतकं स्वच्छ पाणी होतं.
इतकं स्वच्छ पाणी होतं,
पण आज तिथं बैलगाडीचा आक उचलून टाका तळात नाही तर मला उचलून टाका तरी दिसत नाही.
दिसत नाही तरी
ह्याच्या मागचं कारण असं की आपल्या शेतकरी राजाची चूक आहे. ह्यांच्या ह्या असल्या धोरणामुळं, ह्या असल्या मटेरियल टाकल्यामुळं तो ऊस पूर्णपणे पांढरं शिपट पाणी झालं, इतकं क्षार झालं त्या विहिरीत.
म्हणजे.